एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कळवण अंतर्गत संपन्न झालेल्या क्रीडा स्पर्धेत कुमारी सिंधू निकम या खेळाडूची आठशे मीटर धावणे या प्रकारात प्रथम येऊन विभागीय क्रीडा स्पर्धेसाठी निवड झाली आहे. तिला क्रीडा शिक्षक योगेश आहिरे आणि यशवंत चौरे यांचे मार्गदर्शन मिळाले. पुढील स्पर्धेसाठी विशाल नरवाडे, सहाय्यक जिल्हाधिकारी तथा प्रकल्प अधिकारी कळवण, आमदार डॉक्टर राहुल आहेर, उपाध्यक्ष डॉक्टर पोपट पगार, संस्थेचे सरचिटणीस कृष्णा बच्छाव, खजिनदार रमेश शिरसाट, संचालक विलास नाना निकम, प्रशासकीय अधिकारी दिनकर देवरे, माध्यमिक मुख्याध्यापिका श्रीमती ज्योत्स्ना सूर्यवंशी, प्राथमिक मुख्याध्यापिका श्रीमती देवरे, प्रशांत पवार, शिक्षकेतर कर्मचारी यांनी अभिनंदन केले असून पुढील स्पर्धेसाठी शुभेच्छा दिल्या आहेत. प्रतिनिधी Anil Pawar, N T V news Marathi, Kalwan, Nashik.